लिंगायत समाजातील नागरिक आणि महिलांना महात्मा बसवेश्वरांच्या विचारधारेत आणण्यासाठी Kolhapur बसव केंद्राचे प्रयत्न सुरू आहेत. या अनुषंगानं Kolhapur बसव केंद्राच्या वतीनं शिवयोग साधना, बसव वचनं, व्याख्यान आणि समाजबांधवांचा सत्कार संपन्न झाला.
काय कवे कैलाश म्हणजेच कर्म हाच ईश्वर हा संदेश बाराव्या शतकात लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वरांनी दिला. त्यांचे विचार समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं Kolhapur बसव केंद्राच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. यश आंबोळी यांनी इष्टलिंगाची पूजा तसंच शिवसाधना घेतली. विद्या पाटील यांनी महात्मा बसवेश्वरांचा बसव मंत्र सादर केला. संध्या वनगुत्ते यांनी बसव वचनं सांगितली तसंच त्यातील कथेद्वारे ती स्पष्ट केली. महानंदा पाटील यांनी बसव वचन अनुभव सादर केला. प्राध्यापक सुभाष महाजन यांनी लिंगायत धर्माची माहिती दिली. सायबर सिक्युरिटीतील दोन पेटंट नावावर असलेल्या राजवर्धन देशमुख, खाद्य स्पर्धेत महाराष्ट्रात प्रथम क्रमांक प्राप्त नीलम बनछोडे, आसमा पुरस्कार प्राप्त प्रमोद वनगुत्ते, पूजा वाघुले, ललिता आवटे, दासोही महारुद्र पाटील, सरलाताई पाटील यांचा विलास आंबोळे, बाबुराव तारळी यांच्यासह समाजातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.